नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या व्हिडिओवरती काही कमेंट आलेले आहेत की सर, यूट्यूब चॅनलवरून पैसे कमवण्यासाठी त्याचा क्रायटेरिया काय आहे, तो कसा कंप्लीट करायचा, याच्यावरती व्हिडिओ तुम्ही बनवा असं सांगण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर सर्वात पहिलं तुम्ही तुमचं यूट्यूब चॅनल क्रिएट केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या चॅनलवरती एक वर्षाच्या आतमध्ये 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होणं गरजेचं आहे आणि एक वर्षाच्या आतमध्ये तुमच्या चॅनलचे 4000 तास वॉच टाईम कंप्लीट होणं गरजेचं आहे. हे झाल्याच्यानंतर तुमचं चॅनल हे मॉनिटाईज होतं. मॉनिटाईज म्हणजेच मित्रांनो, तुमचं चॅनल पैसे कमवण्यासाठी एलिजिबल होतं, म्हणजे तुम्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पैसे कमावू शकता. हा क्रायटेरिया पूर्ण केल्याच्या नंतर आता हा क्रायटेरिया कसा कंप्लीट करायचा मित्रांनो, तर हा क्रायटेरिया कंप्लीट करण्यासाठी एवढं काय लॉजिक नाही आहे मित्रांनो, तुम्ही सहज करू शकता हा क्रायटेरिया कंप्लीट. तो क्रायटेरिया कंप्लीट करण्यासाठी सर्वात पहिलं तुम्हाला तुमच्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही व्हिडिओ अपलोड कराल तेव्हाच तुमचा व्हिडिओ ऑडियन्स बघतील, त्यांना आवडला तर सबस्क्राईब करतील, त्यांना आवडला तर तो व्हिडिओ पूर्ण बघतील आणि तुमचे 4000 ताससुद्धा कंप्लीट होतील. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ बनवताना तुम्ही असे व्हिडिओ बनवायचा आहे की आपल्या ऑडियन्सला तो व्हिडिओ आवडला पाहिजे. अशी काही माहिती द्यायची आहे मित्रांनो की यूट्यूबवरती ती माहिती नाही आहे पण तुमच्याकडे ती माहिती आहे. ती माहिती तुम्ही जर शेअर करत असाल, ऑडियन्सला जर आवडत असेल तर तुमचं चॅनल सबस्क्राईब करतील की तुमच्याकडून अजून काहीतरी नवीन माहिती पाहायला भेटेल, अशा हेतूने मित्रांनो ऑडियन्स आपल्याला सबस्क्राईब करतील आणि त्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपले वॉच टाईम हे कंप्लीट होणार आहेत. मित्रांनो, यूट्यूब रिलेटेड भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.